नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही पुन्हा घेऊन आलो आहे एक नवीन रेसिपी, व्हेज पुलाव, तेही सोप्या आणि साध्या पद्धतीने. आज आम्ही चार ते पाच दिवसानंतर व्हिडिओ करतो आहे, कारण की आमच्याकडे लग्न समारंभाचा कार्यक्रम होता. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊया. हिरवे मटार शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन मोठ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक बटाटा, दोन कांदे लांब आकारात कापून घेतले आहेत, एक गाजर, एक शिमला मिरची, एक टमाटर आणि थोडी फ्लावर. ते त्यानंतर आपण फोडणीसाठी तेजपान, जिरे, मोहरी, कढीपत्ता, बारा ते तेरा लसणाच्या पाकळ्या आणि दालचिनी घेतलेली आहे. चला तर मग आता आपण पुढील कृती करूयात. पुढील कृतीसाठी आपण पुन्हा पनीर फ्राय करून घेतले होते, त्याच पॅनमध्ये तेल टाकून देऊया. गरम झालं की मग आपण त्यात आपले खडा मसाले ॲड करूयात. खडा मसाल्यांमध्ये आपण सगळ्यात आधी लसूणच्या पाकळ्या टाकूयात. लसूणच्या पाकळ्या तेलात टाकल्यानंतर उडतात, त्यामुळे हळूच टाकून साईडला होऊन जायचं आहे. त्यानंतर तेजपान, दालचिनी आणि जिरे मोहरी घालून देऊया. वरून कढीपत्ता घालूयात. कढीपत्ता जर आपण आधी घातला असता तर तो करपून गेला असता. बघा, आपले मसाले छान फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मसाले पूर्णपणे फ्राय झाले की मग आपण त्यात लांब चिरून घेतलेला जो कांदा होता तो टाकूयात. त्यानंतर मिरची आणि बटाटे टाकून परतून घेऊयात.
कांदे, बटाटे आणि मिरची परतून झाल्यानंतर आपल्याला त्यात शिमला मिरची, गाजर जी आपण फ्लावर स्वच्छ कापून धुवून घेतलेली होती ती घालूया. त्यानंतर टमाटे हे सर्व घातल्यानंतर एकदा परतून घेऊ. त्यानंतर वरून जे आपण हिरवे मटार घेतलेले होते ते टाकूयात आणि मग फ्राय केलेले पनीर टाकून एकदा परतून घेऊया. आपल्या भाज्या छान शिजून झाल्या की मग आपण त्यात मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये आपण आधी चटणी घालूयात. चटणी मी दोन चमचे घातली आहे. जास्त तिखट नको होता आम्हाला पुलाव, त्यामुळे आम्ही चवीनुसारच घातलेली आहे. म्हणजे लहान पोरांनाही तो पुलाव सहज खाता येतो. त्यानंतर व्हेज पुलाव मसाला घातला आहे. मसाला घालून झाला की मग त्यानंतर धणा पावडर आणि थोडी हळद घालून मसाले छान परतून घेऊया. बघा आता आपले मसाले आपल्या भाज्यांमध्ये पूर्णपणे मिसळून गेलेले आहेत आणि आता आपण त्यात तांदूळ घालूयात. हा तांदूळ बिर्याणीसाठी जो तांदूळ घेतो आपण तोच तांदूळ घेतलेला आहे. त्याला आम्ही अर्ध्या तास आधीच भिजवून ठेवलेलं होतं, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं होतं आणि मग भिजवलेलं होतं. आता आपण आपल्या भाज्या आणि तांदूळ छान एकत्र करून घेऊयात. आता आपला मसाला आणि तांदूळ छानपणे मिक्स करून झालेला आहे. आता आपण यात थोडं गरम पाणी घालूयात. हा पुलाव आम्ही चार ते पाच लोकांसाठी बनवतो आहे. आमच्याकडे गेस्ट आलेले होते त्यामुळे. तर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे हा पुलाव बनवू शकतात. आम्ही साडेसातशे ग्रॅम एवढा तांदूळ घेतलेला होता.
तुम्ही दोन लोकांसाठी हा पुलाव छान बनवू शकतात आणि हा तांदूळ छान फुलून येतो, त्यामुळे सातशे पन्नास ग्रॅम एवढा तांदूळ चार ते पाच किंवा सहा लोकांसाठी सफिशियंट आहे. बघा आता मिक्स करून झालं आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ टाकूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता आपली कोथिंबीर आणि मीठ दोघेही टाकून झालेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि पॅनची लिड बंद करून घेऊया. आपल्याला हा पुलाव शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं एवढा वेळ लागेल, त्यासाठी आपण पॅनची लिड बंद करून घेऊ आणि वाट बघूया. आपले आता पंधरा ते वीस मिनटं पूर्ण झालेले आहेत. मध्ये मी एकदा तपासून पाहिलं होतं की पुलाव शिजण्यासाठी आपल्याला पुरेसं पाणी आहे की नाही ते. आता बघूया कसं झालेला आहे पुलाव. वाह, बघा किती छान झालेला आहे. खूप छान सुगंध येतो आहे. लहान पोरांसाठी तर खूपच छान आहे. याच्यात जास्त चटणी घातलेली नव्हती, त्यामुळे खूप छान लागेल. तुम्हीही एकदा अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने पुलाव करून बघा. ज्याला पुलाव आवडत नाही तेही आनंदाने खातील आणि त्यांनाही पुन्हा पुन्हा खावंसं वाटेल. जर आमची पुलाव बनवण्याची साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.